हे बघा लेरा कसलाय बघा. हा. तर हे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला चार पाच कमेंट जरा वेगळे आलत्या. हे बघ भाऊ, तुला पण सांगतो, ह्या बघ एवढं साठा लागतं ह्याला खायला, सोपं नाही असले का तर बैल सांभाळायला. तुला कमेंट करायला काय लागतं दाजी, किती लागतंय खायला ह्याला?
गाडी अजून भरली नाही, भरली हो बघ ना.
हा
गाडी भरली हो बघ ना अजून.
आपल्याला जरा एक दोन कमेंट जरा वाईट केलं त्या, त्याला जरा काहीतरी सांगू शकता का तुम्ही?
हो, दुसरा वळू वळू पाहिजे असला तर बघा, लय भारी पडतं या.
काय म्हणताय त्याला? <laughs> हा. हे बघा मित्रांनो, एवढा साठा भरलाय आता पावसा पाण्याचे दिवस चालू इथं, फुल पाऊस आहे सध्याच्या पिरियडला. आणि हे पाहू शकता एवढा साठा भरलाय आणि अजून पण इकडं तोडायला चालू या भरायला गाडी. हे बघा, बघा एवढं भरलं इथं, साठ्याच्या उरी तर गेलं या. इतकं लांबून आणायचा आहे गजरा आणि गाडीमध्ये भरायचा आहे. आणि असले मी की सांभाळायच्या म्हणजे सोपं नाही आहे, सगळंच ब्रँडेड आहे इथं. लात मारते का हे पाहू शकता तुम्ही कशी बेजार इथं. आणि लोक वरून कमेंट करतात. आणि हेच कापूस आहे बघा, ते आपला कसा आहे बघा, नंबर एक उग. किती राहिला अजून? बर. बांधला गजरा, गजरा बांधला मित्रांनो. आता बैल मोकळे फट झाले आता. आणि सगळं जित्रा ब्रँडेड आहे इथं, हाय काय कायलाच नाही आहे. चला हानतीन उडी. ऐक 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 हो बाप्पा, ऐकच्या नादात आमची गाडी तर पडली इकडं. घालतेन घालतेन हिशोबान होऊ द्या, थांबा मला उचलू द्या गाडी. गाडी आलेली आहे इथं. असा टप्पू डेरा आहे म्हणता चिखलाचा, बघा आता कसे वरते दादा. हा नुसते मुसमुसात करेल तर. हे बघा डेरा कसलाय बघा. हा, हाय काहीच नाही. हे बघा चाक,
ए झालं.
हे बघा डेरा कसलाय बघा. हा. तर हे पाहू शकता मित्रांनो.